नवरात्र चालू हा आणि या नवरात्रीमध्ये बऱ्याच महिलांचे उपवास असतात. ह्यावेळी तर 10 दिवसाची नवरात्र आणि यात दोन्ही टाइम उपवासाचा खाऊचा लागता. उपवासाचो फेमस पदार्थ म्हणजे तो कोणतो तर साबुदाणा खिचडी. आणि ही साबुदाणा खिचडी सगळ्यांकाच पटत नाही, काही जणांका पित्त पण होता. यात तुम्ही साबुदाण्याच्या खिचडीऐवजी असे हे कटलेट बनवून खाऊ शकता, जे करूक एकदम सोपे, जे तुम्ही रताळो, बटाटो आणि केळा वापरून करू शकता. आणि मेन म्हणजे खूप म्हणजे खूप टेस्टी होतात हे. तर इकडे माझी ही 40 कटलेटची ऑर्डर हा, फक्त सकाळची, संध्याकाळची वेगळी. एवढं ह्यो उपवासाक पसंतीत उतरणारो पदार्थ असा. तर तुम्हीही हे कटलेट करून बघा, तुमकाही खूप आवडतील. जास्त काही याच्यात मेहनतीचा काम नाही. एकाच कुकरमध्ये केळी, बटाटे, रताळी उकडून घ्यायची की झालं. डिटेल रेसिपी चॅनलवर अपलोड असा, नक्की जाऊन बघा. बघून करा, खावा आणि कसे झाले ह्या पण सांगा माका विसरा नका.